एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मला प्रदेश अध्यक्षपदातून मुक्त करा, वर्धापन दिनी जयंत पाटील यांची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आज पार पडला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पद सोडण्याची मागणी केली. प्रदेशाध्यक्षपदातून मुक्त करा अशी मागणी त्यांनी पत्राद्वारे शरद पवार यांच्याकडे केली होती. जयंत पाटील यांनी जरी मागणी केली असली तरी त्यांच्या समर्थकांनी त्यांच्या विनंतीला विरोध केला आणि शेवटी निर्णय शरद पवार यांनी घ्यावा अशी विनंती जयंत पाटील यांनी केली. कार्यकर्त्यांनी यावेळी जयंत पाटील यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. यावेळी भाषण करताना जयंत पाटील भावूक झाले. नव्या चेहऱ्यांना संधी द्या असं म्हणत जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदातून मला मुक्त करा अशी मागणी केली. जयंत पाटील यांनी भाषण करताना सांगितलं की अनेक तरुणांना संधी दिली पाहिजे. मला साहेबांनी सात वर्ष काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी दिली हवी. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे ते योग्य निर्णय घेतील. आपल्याला पुढे जायचं आहे. जयंत पाटील यांनी केलेल्या मागणीवर शरद पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, जयंत पाटील यांनी आठ ते दहा वर्ष अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं आहे. त्यांनी सांगितले की नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही त्याला विरोध केला. जयंत पाटलांबाबत निर्णय घेताना पक्षातील सगळ्यांशी बोलून निर्णय घेऊ.
रस्त्यावर उतरण्याची भूमिका आहे. करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे तुम बैठो, मला भाषण मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा, नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.